इचलकरंजीत अनेक भागात आठवड्यातून एकदा पाणी पुरवठा होतोय, त्यामुळे नागरिक रस्त्यावर उतरताना दिसत आहेत. तर लोकप्रतिनिधी पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी स्वखर्चातून कूपनलिका मारत असल्यानं आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. सध्या अस्तित्वातील कूपनलिकांना तोट्या नसल्यानं हजारो लिटर पाणी थेट गटारीला जाऊन मिळतंय. एकूणच शहरात पाणी प्रश्नावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरात राजकारण सुरू आहे. या सगळ्या गदारोळात शहराचा पाणी प्रश्न सुटणार तरी कधी, असा प्रश्न उपस्थित होतोय. इचलकरंजी शहराला पूर्वी पंचगंगा नदीतूनच पाणी पुरवठा होत होता. मात्र नदीचं प्रदूषण वाढू लागल्यानं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे कृष्णा नदीतून शहराला पाणीपुरवठा योजना राबवण्यात आली. या योजनेला वारंवार लागणाऱ्या गळतीसह विविध कारणांमुळे शहराचा पाणीपुरवठा विस्कळीत होत होता. त्यामुळे नगरपालिका प्रशासनासह लोकप्रतिनिधींनी वारणा योजना मंजूर करून आणली, पण नागरिकांच्या विरोधामुळे तीही योजना बारगळली आहे. सध्या दूधगंगा योजना मंजूर असली तरी प्रत्यक्षात त्या योजनेचं काम सुरू झालेलं नाही. शहरात महापालिकेच्या सुमारे 1000 तर खाजगी मालकीच्या सुमारे 5000 कूपनलिका आहेत. महापालिकेच्या कूपनलिकेचं पाणी पिण्यायोग्य नसल्यानं ते अन्य कामासाठी वापरलं जातं. हजारो कूपनलिकांमुळे दरवर्षी भूजल पातळीत घट होतीये. अनिर्बंधपणे कूपनलिका मारल्यानं त्याच्या विजेच्या बिलाचा आर्थिक भार महापालिकेला सोसावा लागतोय. शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी शासनाच्या योजनेतून तब्बल 100 जलशुद्धीकरण केंद्र सुरू करण्यात आली आहेत. आता लोकप्रतिनिधी स्वखर्चातून कूपनलिका खोदून देत आहेत. नद्यांच्या आजूबाजूच्या क्षेत्रातील अतिउपशामुळे नद्यांची अधिक काळ प्रवाहित होण्याची प्रक्रिया संपुष्टात आली असून पर्यावरण आणि नद्यांच्या काठावरील पिण्याच्या पाण्याच्या स्रोतावर विपरीत परिणाम होतोय. दुसरीकडे शहरातील पाणी प्रश्नावरून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत असल्यानं राजकारण तापू लागलंय. पण शहराचा पाणी प्रश्न प्रत्यक्षात सुटणार कधी, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित होतोय.